राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा रोज पुणे जिल्ह्यातील बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, आज दिनांक आहे नऊ मे दोन हजार चोवीस. पहिली बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक तीन हजार तीनशे क्विंटलची. या ठिकाणी कमीत कमी दर तेराशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे पंधराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. त्यानंतर बारामती आवक आठशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चौदाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी सकाळ सत्र आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तेराशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे पंधराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी.